आता जवळपास 10:30 वाजत आहे आणि 10:30 वाजल्यानंतर मी आता म्हणजे मी तर आली तेव्हा थोडंसं मला वाटतं मी 9:30ला घरी आली गणपती वगैरे बघून, कारण आम्ही 7लाच घरून निघालेलो होतो. आणि गणपती वगैरे बघून मी म्हणजे 9ला घरी आली, पण अजूनही जया पियू वगैरे यायची आहे, तर मग त्यांची वाट बघत आहे. आता माहीत नाही ते कधी येतील. आता आम्हाला लागली आहे भूक, तर मी आता स्वयंपाक करते आहे. आज मी स्वयंपाकामध्ये केलेलं होतं. इथे जेठालालचा खूप आवाज आहे. आज मी स्वयंपाक केला म्हणजे केलाच नाही मी आता, फक्त आता सकाळचं झालं, पण आता सायंकाळी बनवायचं आहे. तर आता 10:30 वाजत आहे रात्रीचे. एरवी तर आमचं आम्ही एवढ्या वेळ झोपतोसुद्धा, पण आज गणपती पाहायला गेलो त्याच्यामुळे वेळ झालेला. आणि आता मी बनवणार आहे दह्याची कढी, मसाला भात आणि सोबत आयूला आज खायचा आहे साधा भात. तर चला दोन्ही भात बनवून घेते आणि त्याचसोबत तुम्हाला कसे ब्लॉग वाटलेत नक्की सांगा. चला आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. बघा आयु इथे आता स्वयंपाकामध्ये भात मांडत आहे तो, कारण त्याला आज भात साधा खायचा आहे आणि मी मसाला भात आणि दह्याची कढी बनवणार आहे.
एवढं होईल ना पाणी?
हो, धुवून टाकायचं 2-3दा. हे बघ तुम्हाला दाखवते. इथे मसाला भात, बॅक कॅमेरा, इथे दह्याची कढी बनवली, इथे मसाला भात आणि आता आयूला खायचा आहे चिकन सोबत साधा भात.
मम्मी, हे वाले जे आहे ते असले वाले ते खाली आहे आणि हे बाकीचे वरती का?
ते फेकून द्यायचे, असे धुवून टाकायचे हाताने, फेकून द्यायचे. आज मी आयूला भात मांडणं शिकवत आहे.
काऊन? कारण की ते खराब राहते हा ना?
नाही ना, असे असे करायचे नाही.
अरे असे लोक पागल आहेत का?
असे धुतले की ते नाही का जे हे आहे ते जाते. हे बघ आता किडे जे काही काही राहिले सोंडे बिंडे तर ते वर येते. हे बघ आता टाकून दे तिथं पाणी बरोबर, पाणी बरोबर टाकायचं. पाणी टाकण्याची एक हे आहे टेक्निक आहे, पाणी कसं टाकायचं तर. हां, असं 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 करा, हात करायचा. हां, थोडं समोर घे. हां, जिथपर्यंत.
जा, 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 जा.
हां हां, होते होते. आता आणखी आणखी पाणी घे दोनदा, आणखी घे ना. असं 2-3दा धुवून घ्यायचं. आणखी टाक एकदा, खाली टाक पाणी फक्त. हाताने गोल फिरवून घे, हाताने गोल फिरवून घे आणि पाणी टाक. हां, खाली पाणी टाकून दे आणि मग दुसरं पाणी घेऊन भात ठेवायचा. आज मी आयूला भात मांडणं शिकवलं, कारण त्याला साधा भात खायचा होता. मसाला भात केल्यावर सुद्धा, इकडे अंधार आहे त्याच्यामुळे अंधार दिसत असेल, मसाला भात केल्यावर सुद्धा त्याला साधा भात खायचा होता, त्याच्यामुळे म्हटलं आज तूच कर. तो साधा भात करत आहे. तितक्यात आला मला जयाचा फोन की आपलं पियूचा वगैरे फोन आला की मी घरी येत आहे, तर आता ती येईल आणि मग आता आम्ही जेवण वगैरे करू. मी बनवून ठेवलेला आहे स्वयंपाक, मसाला भात, दह्याची कढी. तर बघू आता जेवण करू. तर चला तर हे बघा, अशा प्रकारे आयूचा भात शिजत आहे. तितक्यात आले सगळेजण आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून जेवलो आणि जेवल्यानंतर मग आम्हाला झोपायला थोडा उशीर झाला. इकडे रात्रभर म्हणजे सकाळी 4 वाजेपर्यंत गणपती चालतात. तर हा होता नेक्स्ट डे आणि नेक्स्ट डे आम्ही उठलो उशिराच आणि त्याचबरोबर आमची boring झाली. मला जरा उशीरच झाला. उशीर यासाठी झाला कारण आमच्याकडे गेली आहे boring खराब होऊन. आता ती boring सुधरवत आहे. आणि हे सकाळी मग थोडंसं मुलांची शाळेची घाई आणि अगदी सकाळीच पाणी नव्हतं. रात्री मी लावली पण ते पाणी मला वाटत नाही जास्त झालं असेल, तर ते आपापच boring गेली. Boring आम्ही सुधरवून अगदी 3 महिने झाले, नवीनच आणून टाकलेलं होतं ते सामान वगैरे सगळं. पण आता 3 महिन्यामध्येच आणखी त्याला काय झालं माहीत नाही. तर मग आता आम्ही सकाळी तर शुभांगीच्या घरून पाणी भरलं आणि सगळे कामं वगैरे सगळे झाले आत्तापर्यंत. आणि आत्ता आले ते करणेवाले. तर आता ते वॉरंटी गॅरंटीमध्ये असल्यामुळे ते आता सर्व्हिसिंगवालेसुद्धा आलेले आहे. म्हणजे आम्ही सुधरवणेवाले बोललो, त्याचबरोबर सर्व्हिसिंगवालेसुद्धा आले, कारण ते मोटर वापस करा म्हणत होते, 3 महिन्यामध्ये गॅरंटी वॉरंटी असते म्हणून. आता ते सर्व्हिसिंगवाले आले, पाहू आता ते काय म्हणतात, तर वापस देतात की आता सुधरवून देतात. तर पण मेन म्हणजे पाणी जरुरी आहे. तर चला, तुम्हाला ते सगळेच दाखवते. तर चला तुम्हाला दाखवते. बघा, आता 1:30 वाजत आहे आणि सकाळी तर आमचे कामं होऊन गेले. म्हणजे साईडच्या घरून पाणी घेतलं आणि शिवांगीकडून पाणी घेऊन कामं तर झाले, पण मात्र किती दिवस किती वेळ आपण पाणी घेऊन. आता मग बोरिंगवाल्यांना सकाळी सांगितलं, पण ते काही सकाळी आलेले नाही. बघा, माझे कपडे वगैरे सगळेच धुवून झालेले आहेत आणि मग खूप उशिरा आलेत, त्यांच्यामुळे यांची ड्युटीसुद्धा आजची गेलेली वाटल्यास. पण हे बघ, मग त्यांनी आले का होईना. आमच्या साईडला आज कार्यक्रम आहे, तर त्याच्यामुळे तेही बंद आहे. आणि हे बघा, पूर्ण आमची boring बाहेर आहे घराच्या आणि पूर्ण boring म्हणजे आमच्या जवळपास आमच्या साईडच्या सगळ्यांच्याच घरी boring बाहेर आहे. तर आता बिघडल्यामुळे आता ते सुधरवणं सुरू आहे आणि हे सुधरवायला कमीत कमी सायंकाळ झाली आम्हाला. म्हणजे सकाळपासून त्यांना सांगितलं सकाळी 7 वाजताच, पण 7 वाजता काही ते आले नाही. ते आले 9 वाजता. 9 वाजतापासून त्यांचं जे काम सुरू झालं, तर ते मला वाटतं 4-5 वाजेपर्यंत चाललेलं, कारण boring रिप्लेसमेंटमध्ये होते, कारण 3च महिने झाले होते boring घेऊन आणि काही स्वस्ती boring नव्हती. म्हणजे बोरिंगचं जे सामान होतं ते 13,000 14,000चं काहीतरी घेतलं होतं असं म्हणत होते यांनी. आणि त्यानंतर ते लगेच 3 महिन्यात बिघडल्यावर तर त्यांना द्यावंच लागेल, पण त्यांनी दिलं. बोरिंगचं काम सुरू आहे आणि जवळपास झालेलं. आणि त्यांनी बोरिंगचं म्हणजे जे मशीन वगैरे ती आणली, नवीन लावली, पण जवळपास आज सायंकाळ झालेली आणि सायंकाळबरोबर म्हणजे झालं काम. आणि बरोबर ऊन खूप निघालेली आहे, रोज ते निघत नव्हती आणि पण आज ऊन खूप आहे, त्या उन्हामुळे चिडचिड होतात. त्यातल्या त्यात आमची गेली आहे लाईन, त्याच्यामुळे थोडंसं आणखी उशीर होत आहे. तर अशा प्रकारे म्हणजे boring झालेली आहे, सगळंच झालं, पण म्हणजे उशीर, लाईन नसल्यामुळे उशीर झाला, पण boring झाली. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. आवडलं तर लाईक, सबस्क्राईबसोबत कमेंट करायला विसरू नका. बाय फ्रेंड्स, भेटू असं आपण छानशा ब्लॉगबरोबर. बाय.